NUMAVI शाळेत मोठ्या गटाची पालक सभा मोठ्या उत्साहात पार पडली.
NUMAVI शिशु शाळेत मोठ्या गटाची पालक सभा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी शिशु शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी, प्रमुख पाहुण्या पल्लवी पाठक, संचालिका पॉपेलोन नर्सरी स्कूल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी संगीत शिक्षिका अलका ओक यांनी ईशस्तवन सादर केलं. दरम्यान मुख्याध्यापिका अर्चना कुलकर्णी यांनी शिशु शाळेत शिकवले जाणारे विषय यांचं पीपीटीद्वारे अतिशय सोप्या भाषेत समजावून सांगितलं. तसंच वर्षभर होणारे कार्यक्रम, स्पर्धा आदींची माहिती दिली.
घ्यायची आहे तर कुठंतरी त्यांनी त्यांनी स्वतःची स्पर्धा केली पाहिजे की आपण गणपतीच्या निमित्ताने घेणार आहोत, नवरात्राच्या निमित्ताने घेणार आहोत, परत पुढच्या सत्रामध्ये पण वेगवेगळ्या स्पर्धा घेणार आहोत, त्याची बक्षिसं देणार आहोत. हे सगळं का करायचंय तर त्यांना एक उत्तेजन दिलं पाहिजे, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळवून देण्यासाठी म्हणून आपण हे सगळं करणार आहोत. त्यांच्यामध्ये स्टेज डेअरिंग, 1 2 गम भन शिकलं म्हणजे सगळं आलं असं नाही, तर त्यांना पुढे येऊन चार लोकांसमोर काही त्यांना शिकवलेलं असेल ते सादरीकरण करता आलं पाहिजे, धाडस त्यांच्यामध्ये निर्माण झालं पाहिजे आणि त्याच्यातून काही संस्कारही मिळाले पाहिजे. या हेतूने आपण स्पर्धांचं आयोजन करणार आहोत.
इंग्रजी विषयाच्या कविता आणि अल्फाबेट सौ सायली देशमुख यांनी समजावून सांगितल्या. संगीत शिक्षिका सौ अलका ओक यांनी प्रार्थना, वाराप्रमाणे भजन गाण्यांच्या चाली आदींविषयी माहिती दिली. दरम्यान अर्चना कुलकर्णी यांनी आपल्या मनोगतात मानसशास्त्राचे अनेक दाखले देऊन त्याप्रमाणे अभ्यासक्रम आणि उपक्रम घेतले जातात याबद्दल शाळेचं मनापासून कौतुक केलं.